धुळे तालुक्यातील रतनपुरा येथे आमदार केसरी बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. धुळे तालुक्यातील रतनपुरा बोरकुंड येथे माजी सरपंच सुनील चौधरी, मुन्ना पाटील यांच्या वतीने रविवार दिनांक तेरा एप्रिल रोजी आमदार केसरी बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. आमदार राघवेंद्र पाटील यांनी शासनाकडे या संदर्भात परवानगी मागितली होती. या बैलगाडी शर्यतीमध्ये महाराष्ट्रामधून मालेगाव, नांदगाव, सटाणा, संभाजीनगर, नाशिक या भागातून केसरी या भागातून शेतकरी मोठ्या संख्येने आपल्या सर्जा राजाला घेऊन सहभागी झाले होते. तसेच आमदार राम भदाणे यांच्या हस्ते विजय बैल जोडीला ट्रॉफी, श्रीफळ देऊन शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
आमदार केसरी बैलगाड्या शर्यतीच्या निमित्ताने बोरी परिसराचे आमचे तरुण तडफदार युवा नेते आदरणीय सुनील भाऊ चौधरी आणि आदरणीय मुन्ना पाटील ढाडरेकर यांनी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये बैलगाड्या शर्यतीचं उत्कृष्ट असं नियोजन इथं केलं. जवळपास शंभर बैलगाड्या शर्यतीमध्ये सर्व स्पर्धक इथे समावेश झाले. त्यांनी त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि बोरी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरुण शेतकऱ्यांच्या मनामध्ये नवचैतन्याचं वातावरण तिथे निर्माण झालेलं आहे. आज आपण बघतो, धुळे तालुक्यामधली पहिली परवानगी घेऊन बैलगाड्या शर्यत ही तिथं सुरुवात होते. जळगाव जिल्ह्यामध्ये चाळीसगाव तालुक्यामध्ये असेल, पारोळा तालुक्यामध्ये असेल, अंमळनेर तालुक्यामध्ये असेल, अनेक प्रकारच्या बैलगाड्या शर्यत सुरू झाल्या. पण आमच्या इथल्या तरुण मंडळींची सुद्धा मागणी होती की बैलगाड्या शर्यत सुरू झाली पाहिजे. मी शासन दरबारी पाठपुरावा केला, प्रशासनाने आम्हाला सहकार्य केले आणि आम्हाला आता परवानगी मिळालेली आहे. मग इथून पुढे धुळे तालुक्यामध्ये ज्या ज्या गावाला बैलगाड्या शर्यत ज्यांना ज्यांना घ्यायची असेल त्यांना आम्ही परवानगी मिळवून देण्यासाठी परवानगी प्रयत्न करणार आहोत. आणि ही जी स्पर्धा या सुनील भाऊ चौधरी रतनपुऱ्याचे माजी सरपंच, आदरणीय मुन्ना पाटील ढाडऱ्याचे माजी सरपंच यांनी ही स्पर्धा जी आयोजन केलं, याचं रूपांतर तालुक्याच्या फार मोठ्या प्रमाणामध्ये परिवर्तन, तरुण शेतकऱ्यांच्या मनामध्ये गुराढोराबरांबद्दल असलेलं प्रेम हे फार मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या काळामध्ये येणार आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांनी या स्पर्धेमध्ये येणाऱ्या काळामध्ये पण भाग घ्यावा आणि आपल्या सर्जा राजाला या स्पर्धेमध्ये उतरवून त्यांच्यामध्ये असलेले गुण हे लोकांसमोर येऊ द्या.